नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या दिव्य वऱ्हाडच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत खामगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये निर्माण झालेल्या तिरंगी लढतीबद्दल. शांत, संयमी आणि विकासाभिमुख प्रचारामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. खामगावमध्ये दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. शहरात उत्साहाचे वातावरण असून तिन्ही प्रमुख पक्षांनी विकासाला केंद्रबिंदू ठेवत सकारात्मक प्रचार मोहीम हाती घेतली आहे. यंदाच्या नगराध्यक्षपदासाठी तीन सक्षम आणि सुशिक्षित महिला उमेदवार मैदानात आहेत. भाजपकडून राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी सौ अपर्णाताई सागर फुंडकर, काँग्रेसकडून शहराध्यक्ष किशोर भोसले यांच्या पत्नी सौ स्मिताताई भोसले, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून समाजातील विविध स्तराशी जोडलेल्या सौ चेतना संजय शर्मा. या तिन्ही उमेदवारांनी संयमी, सभ्य आणि सकारात्मक प्रचार करण्याचा संकल्प केला असून शहरात कुठेही गोंधळ किंवा तणावाचे वातावरण दिसत नाही. निवडणुकीतील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अनेक प्रभागांमध्ये नातेवाईक वेगवेगळ्या पक्षांतून उभे आहेत, त्यामुळे काही ठिकाणी उत्सुकता वाढली आहे. मात्र मतदारांचा भर आहे द विकास कामे, उमेदवारांचे व्यक्तिमत्व, शहरासाठी त्यांची दृष्टी आणि सर्वसमावेशक विचारसरणी. खामगावचे मतदार नेहमीच सुजाणपणे मतदान करतात. यंदाही प्रामाणिक, विकासाभिमुख आणि लोकांशी संवाद साधणाऱ्या नेतृत्वालाच संधी देऊ अशी सकारात्मक हवा शहरात दिसत आहे. शांत, उत्साहवर्धक आणि सुशोभित वातावरणात ही निवडणूक पार पडत असून खामगाव विकासाच्या नव्या दिशेने वाटचाल करेल असा सर्वांचा विश्वास आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या निवडणुकीत कोण उमेदवार जिंकेल असे वाटते? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.